I N S विक्रांतचे प्रक्षेपण हे एक मोठं पाऊल मानलं जात आहे. विक्रांत हे स्वदेशी बनावटीचं असून त्याची लांबी दोनशे बासष्ट मीटर आणि रुंदी एकोणसाठ मीटर एवढी आहे. भारतात बनवलेलं I N S Vikrant मध्ये वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू स्वदेशी नाहीत. याचा अर्थ काही सुटे भाग परदेशातून आयात करण्यात आले आहे. तथापि नौदलाच्या मते संपूर्ण प्रकल्पातील शहात्तर टक्के काम देशात उपलब्ध असलेल्या संसाधनामधून करण्यात आलंय. जम्मू काश्मीरमधील पहलगामच्या बैसरण या भागात झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात संतप्त लाट पसरली आहे. सव्वीस पर्यटक आणि दोन स्थानिक असे मिळून अठ्ठावीस जणांची हत्या करण्यात आली. या हल्ल्यानंतर आता भारतातील नागरिकांकडून दहशतवाद्यांचा बिमोड करण्याची मागणी केली जात आहे. दरम्यान भारताने गुरुवारी मोठी कारवाई करत युद्धनौका I N S Vikrant समुद्रात उतरवली आहे. फ्रान्समध्ये बनवलेले राफेल विमान लवकरच या ताफ्यात तैनात केले जाणार आहेत. अशातच भारत आणि पाकिस्तानमधील संबंध सातत्याने संघर्षमय होऊ लागले आहेत. दरम्यान भारताचा हा निर्णय एक मोठं पाऊल मानलं जातं. भारताने I N S Vikrant ही युद्धनौका पाण्यात उतरवली आहे. ती किती शक्तिशाली आहे आणि त्याचं वैशिष्ट्य काय आहे यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नजर टाकूया. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या विक्रांतवर मिग एकोणतीस विमानं तैनात करण्यात आली आहे. या ताफ्यात अत्याधुनिक राफेल लढाऊ विमानं तैनात करण्याचा निर्णय सरकारने यापूर्वीच घेतला आहे. येणाऱ्या काळात भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढू शकतो. बुधवारी झालेल्या सी सी ए बैठकीत भारताने पाकिस्तान विरुद्ध मोठे निर्णय घेतलेत. दहशतवादी हल्ल्यानंतर भारत गप्प बसणार नाही, मोठी कारवाई निश्चित आहे असं देखील मानलं जात आहे. I N S Vikrant या एअरक्राफ्टवर सुमारे चाळीस लढाऊ विमानं पार्क करता येतात. त्याचे टर्बाईन विद्युत आहे. सध्या या युद्ध नौकेवर दहा कमाव का एकतीस हेलिकॉप्टर आणि मिग एकोणतीस लढाऊ विमानांचे दोन स्क्वाड्रन तैनात आहे. या जहाजाची मारक शक्ती एक हजार पाचशे किमी आहे आणि ते चौसष्ट बराक क्षेपणास्त्रांनी सुसज्ज आहे. ही क्षेपणास्त्र हवेत मारा करण्यास सक्षम आहे. हे जहाज जगातील दहा टॉप विमानवाहू युद्ध नौकांमध्ये समाविष्ट आहे. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची नुकतीच भेट घेतली. परराष्ट्र मंत्रालयाने इतर देशातील राजदूतांनाही बोलवून सविस्तर माहिती दिलेली आहे. सध्या पाकिस्तान अरबी समुद्रात गोळीबार सराव करत आहे. हा सराव पंचवीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजेपर्यंत सुरू राहील. अशा परिस्थितीत I N S विक्रांतचे प्रक्षेपण हे एक मोठं पाऊल मानलं जात आहे. विक्रांत हे स्वदेशी बनावटीचं असून त्याची लांबी दोनशे बासष्ट मीटर आणि रुंदी एकोणसाठ मीटर एवढी आहे. भारतात बनवलेलं I N S Vikrant मध्ये वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू स्वदेशी नाहीत. याचा अर्थ काही सुटे भाग परदेशातून आयात करण्यात आले आहे. तथापि नौदलाच्या मते संपूर्ण प्रकल्पातील शहात्तर टक्के काम देशात उपलब्ध असलेल्या संसाधनामधून करण्यात आलंय. विक्रांतच्या बांधकामासाठी आवश्यक असलेले युद्धनौका दर्जाचे steel authority of India S A I L कडून खरेदी करण्यात आलंय. हे पोलाद तयार करण्यासाठी भारतीय नौदल आणि संरक्षण संशोधन आणि विकास प्रयोगशाळेची मदतही घेण्यात आली आहे. एस ए I L कडे आता युद्धनौका पातळीचं स्टील तयार करण्याची क्षमता असल्याने भविष्यात देशाला मोठा फायदा होऊ शकतो. नौदलाच्या म्हणण्यानुसार या युद्धनौकेच्या स्वदेशी घटकांमध्ये तेवीस हजार टन स्टील, दोन हजार पाचशे किलोमीटर इलेक्ट्रिक केबल्स, एकशे पन्नास किलोमीटर पाईप्स आणि दोन हजार व्होल्ट यांचा समावेश आहे. याशिवाय विमानवाहू जहाजात समाविष्ट असलेले drill boat, air conditioner, refrigerator plant आणि स्टीअरिंग संबंधी भाग हे सर्व भारतात तयार केले जातात. आता विक्रांतची खासियत नेमकी काय आहे ते आपण पाहू. कोचीन शिपयार्ड मध्ये बांधलेलं I N S Vikrant दोन हजार बासष्ट मीटर लांब आहे. त्याचवेळी त्याची रुंदी देखील सुमारे बासष्ट मीटर एवढी आहे. ते एकोणसाठ मीटर उंच आहे आणि त्याचा बीम बासष्ट मीटर आहे. या युद्धनौकेमध्ये चौदा डेक आणि दोन हजार तीनशे कप्पे आहेत, जे एक हजार सातशेहून अधिक कर्मचाऱ्यांना सामावून घेऊ शकतात. यामध्ये महिला अधिकाऱ्यांसाठी स्वतंत्र केबिन बनविण्यात आले आहे. याशिवाय त्यात I C U आणि वैज्ञानिक प्रयोगशाळांपासून सर्व वैद्यकीय सेवा देखील उपलब्ध आहेत. I N S विक्रांतचं वजन सुमारे चाळीस हजार टन आहे, जे इतर जहाजांपेक्षा सर्वाधिक मानलं जातं. I N S विक्रांतची खरी ताकद समुद्रात दिसून येते, जिथे त्याचा कमाल वेग ताशी सुमारे एकावन्न किलोमीटर आहे. त्याचा सामान्य वेग अठरा नॉट्स पर्यंत म्हणजेच तेहतीस किलोमीटर प्रति तास आहे. हे विमानवाहू जहाज एकाच वेळी सात हजार पाचशे नॅटिकल मैल म्हणजेच तेरा हजार किलोमीटर अंतर सहज कापू शकतं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to One India and never miss an update.